नमस्कार नमस्कार कस कस आपली रुपेश बैलगाडा शर्य संघटनेच शिवसेना पक्षाच पहिलं अधिवेशन आपण भरवतोय श्रीनाथ केसरी या नावाने आता पण इतिहासामध्ये दोन अडीच वर्षापाटी मग आपण जे फारच मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर अं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेले सगळे अपडेट बघितलेले आहेत बक्षाचं कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे या सगळ्या तुम्ही पक्षीचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं नऊ तारीख जाहीर केलेल्या ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपल्या ह्या तीन फेऱ्याच्या मैदान बरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याच आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त जा प्रमाणात आवड आहे अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाणी निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान तिथले का तर मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असं तशी दोन्ही मैदान एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत त्याचबरोबर श्वान स्पर्धा ह्या पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये अं श्वान जास्तीत जास्त रेस पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा अं तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत श्रीनाथ हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल माझ पहिल्यापासून उद्देश एकच आहे पहिल्या माझं एकच गोवन संवर्धन म्हणून जे आपण टॅग लाईन करून प्रत्येक आपल्या हॅन्डवेल बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदाना भरवणाऱ्या ह्याच्यापूर्वी कोणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ऍव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदान आहे जे दोन थारचं मैदान झालं डबल थार एक मैदान एप्रिल मध्ये झालं त्यानंतर मैदान जवळजवळ दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन सव्वा दोन वर्षाचं जवळजवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल पक्षाच्या वतीने हे आज आपण बरवतोय आणि ह्याच्या पाठी माझा उद्देश आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बळीवडी क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळमेळ कुठं आणि किती लागतो हे तुम्हाला माहिती माझा ह्याच्या पाठी उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेच माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसते स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही बैल किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षांतर चित्रात दाखवायला आली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज गायना सुरू दाखवतो चित्रामध्ये पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गावं दाखवू शकतो जिथं की जे गाव शंभर टक्के पानास्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक नाही तर दोन बैल जुडे आहे ती फक्त सांभाळले म्हणजे शो म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजारं करायला त्यामुळे गायी बैल म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी व आपल्या दारात गाय बैल सांभाळतील म्हणून जास्तीत जास्त स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या पाठीमाचा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलीही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे मी पण ना। का मी काय त्या निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही की त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचं किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती की ह्या स्पर्धेतनं काय होणार आहे प्रवेश फी आणि या पक्षाची रक्कम जर काढली आपण तर ही बरी बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टींमध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं बक्षिसांचे रूपरेषा कशा पद्धतीने असेल ज्या पद्धतीने आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले जे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेले तुम्हाला माहिती की गेल्या वर्षी त्या पक्षामध्ये कुठलीही कमी झाली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे पक्ष जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळंच दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू हो शकतील मागच्या जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशन त्या पद्धतीनं आज जी जी बक्षीस जाहीर झाली कुठलीही एकही बक्षीस किंवा ही, ही, ही टू व्हीलर गाडी किंवा कुठलेही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी आहे टोयटोची दोन नंबरला थार ठेवली जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होती तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमान असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवले त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा एक टू व्हीलर आहेत ह्या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या बैलजोडीस ही एक एच एफ डीस गाडी आहे म्हणजे प्रत्येक गटात पहिला नंबर येणार गट पास म्हण आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजाराने गदा दिलेली आहे ती जो राऊंड तो पल त्यालाच ही म्हणजे क्वार्टर फायनल त्यालाच बक्षीस मिळेल अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे श्वान स्वरूप कसं आमची चर्चा चालू आहे श्वानचे काल बरेच लोक येऊन गेली त्यांच्यावर चर्चा पण झाली आज सांगलीची काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत त्याचे बक्षीस कशी असतील त्याचं स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण दादा महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेला आहे प्रथम प्रमाण तो निर्णय का घेण्यात आला एवढं मोठं बक्षीस ठेवण्याचं माझ्या पाठी प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने कुठलाही स्वार्थ नसणार आहे माझी भावना एवढीच आहे मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ही मानली उदय सामंत साहेबांच्या समोर मांडली की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी बेड़ आपण बघतो टीव्हीतनं की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं ऑडी गाडी असते बीएमडब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते पण अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळू दे अशी मी एक इच्छा व्यक्त केली साहेबांच्या समोर की क्रिकेटरला खेळपर हा पण खेळ आहे आणि तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी काय फॉर्च्युनर मधनं फिरू नये थार मधनं फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती ती माझी मी माझ्या Uh, फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनर मधन का शेतकरी करू नये आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहित नाही मला पण माहित नाही सामान्य शेतकऱ्याच्या दारात सुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ हो शकते पण आज आपण एकच अ ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे श्वान स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात फायद्याचा आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको जा जा आप। की आपल्या ज्यावेळी स्पर्धा जाहीर झाले आपल्या त्यावेळी पासून पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा मध्ये असेल बैलांचे असतील श्वान कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती आहे पण व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कुत्रे जास्त किमतीने घेऊन चाललाय घेऊन चाललाय मी त्याला परवडते म्हणून तो घेऊन चाललाय काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याच फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धेपाठी मागचा उद्देश एवढा आहे की की वर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घरामध्ये पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथं रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवन संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे ये आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम, काम चालू आहे म्हणजे असे शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीत जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा मी नाटी कुठे असू शकते चार दिवसानंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बरेच प्रोसेस आहे त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल आता तीन पेऱ्याच्या मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ते कमी पडते त्यामुळे ह्या दोन्ही साठी जे अनुकूल असं मैदान मिळेल आणि ज्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या अं नंदीला सुद्धा त्रास झाला पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही ओळखतोय ते उद्या परवाशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवर ती कंट्रोल कशा पद्धतीने सर्वात म्हणजे कोणत्याही अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार गेना। घेणार तुम्ही मागच्या माझ्या भावनेच्या मैदानामध्ये बघितलं असेल अन्याय तर होणार नाही संपूर्ण ये तुम्हाला पण माहिती की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी कंट्रोल आमच्या फाउंडेशन राहणारच आहे पण प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे एक आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे तुम्ही आयोजक म्हणून मला जर विचारलो तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी ही प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावलेली होती दोन स्क्रीन लावतोय का तर त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे पण एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार का नाही मला माहित नाही पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून सुद्धा या स्पर्धा बघता आल्या पाहिजे त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साईड तयार करून एका साइडला तीन फेऱ्याच सा, एका साईडला जनरलच परत आणि शांत श्वानच प्रेक्षक वेगळे आहेत अशा त्या काही नियोजन करायचं चाललंय ते अशा पद्धतीने नियोजन करणार आहे दादा रोज तुम्ही मैदान झालं त्या दिवशी एक वर्षात सर्वांची इच्छा होती की चंद्रनाथ पाटील पुकारावर आणि ते सांगितलं मैदान मागल्या वेळी चर्चा चालली होती खोरचीनचं मैदान पुकारलाच गेलं पण तेच मैदान पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलं कुठलं मैदान पकडलंय नाही मी तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असू दे किंवा जनरल मैदान असू दे मी दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं तुम्हाला गोवन संवर्धन झालं पाहिजे ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमातून असते आता मी सुरुवातीला सांगितले की दोन वर्षात चार मैदान घेणारा मला वाटतं दुसरा अख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदान दोन वर्षात घेतील म्हणजे ऍव्हरेजने सहा महिन्याला एक मैदान घेतले अशा पद्धतीने मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले असतील मला वाटत नाही पण आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला मधल्या ह्याच्यात दोन मैदानं जनरलची झाली ही पण तुम्हाला माहित असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून भावनीचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी मी बाहेरचं जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाडी आता झाले स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडं म्हणजे शरद क्षेत्रात म्हणणार ना नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जी जास्तीत जास्त वडा तयार झालेला आहे ते घेते कृचिकी घेते संकल्पना जे ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जिवाळ्याच्या निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढे पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे मी जाहीर जाहीरपणे बोलत नाही पण त्या स्पर्धा सुद्धा होणार आहेत कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये जाईल शिवान कुठून तुमचा मुंबईत नाही किंवा पुण्यातनं येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरात नाही हे शेतकऱ्यांचे म्हणजे शेतकऱ्यांच्या ना आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय दादा आता बक्षिराचं स्वरूप पाहता महाराष्ट्रच नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वगैरे सोय होणार पाहिजे तिथं त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत ते फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठेतरी उघडत फिरलं पाहिजे असं काय करणार नाही मी त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या मी देणार त्यात कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे राहायची व्यवस्था अगदी चांगली असणार जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस जरी आधी आली तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार संपूर्ण बैलगाड्या सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे ते त्यांना बोलवलंही होतं आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळ्या माझं सगळ्यांच्यावर बोलणं झालेलं होतं अशा पद्धतीचं मैदान करणार आहे ना पण हे पक्ष असं सगळ्यांनी संबंधित दाखवली फोन पण चालू झाले संघटनेतले माझ्या माझ्यावर आता रात्रीच मला वाटते आनंदराव आपण होता

आज खालच्या बक्षींची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाड्यांचा विचार केला किंवा हे दहा बक्षीस क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठंच ताळमेळ मिळ लागत नाही म्हणजे त्या सर्व ह्याच्या एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेली आहे मी पण ह्याचा फायदा परत मी सांगतो तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे प्रवेश फी कमी ठेवणं हे शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणून इथनं पुढे माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढे ही पद्धत प्रथा पडली पाहिजे श्पर श्पर की आज तुम्ही एक टक्का देत आहे त्यात पुन्हा आज येऊन कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची आणि अशा पद्धतीने काही गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा जा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल दादा सर्व बक्षीस एकत्रित केलं तर एकूणांची रक्कम काय रक्कम नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण त्याचं पण आम्हाला थोडं बंधन आहे किती बक्षीस होणार आता खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहित नाही भेट किती तयार होणार ते मला माहित नाही पण मी मला आपल्या इकडेच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला श्वान असलं अजून एक ते प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून अशी जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतायत याच्या दीडशे टू व्हीलर लागते तुम्हाला परवा दिवशी आम्ही तिघं चौघजण बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवाचे आपलं पोस्टर बाहेर पडलं म्हणजे ह्या नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदाना म्हणलं आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटात त्यावेळेस कायच विचार विषय नव्हता हो आणि अशा जनरलला शॉनला आणि ते दिसत अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता म्हणजे टू व्हीलर हे खालच्या ड्रेस या गाडीचा विषय काय नव्हता पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ते कोणतरी म्हटलं तुमचं ते पेडगावला शिक बाबा पेळगावला जे मैदान झालं बाराशे काहीतरी गाड्या झाली मग शंभर दोनशे जरी ही मालक जर असली की ती त्यांची बैल चांगली पडत मग ती बाकी बाकी आठशे हजार जणांचं काय चाललंय काय नाही म्हणजे त्यांचं एक नाद म्हणून तिथं जिथं जायचं नशिबाची परीक्षा घ्यायची माघार यायचं असं त्यांच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमच्या संघ फाउंडेशन मध्ये दोघं होती त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी एक तीन ते ती चार मिनिटात निर्णय घेतला की आपण अशा पद्धतीने ट्विलर देऊ टू व्हीलरची संख्या काढली आपल्याच आपल्याचे का ह्याची नाही पद्धतीने जनरलमध्ये किती लागतील परत मध्ये किती ते एकशे पन्नास टू लागले आम्हाला त्या एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही ती काढा त्या आम्ही एका पाचच मिनिटात निर्णय घेतला की एकशे पन्नास गुन्हे बहात्तर हजार केलं आम्ही आणि पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या पण ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळीते जे बैल मालक आहेत त्यांना होणार आहे तोच आज इथं आल्यानंतर मोरे माघारी गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानाला जायची त्याची इच्छा होणार नाही त्यामुळे आम्ही चार पाच मिनिटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो, तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या जे बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे मी साधारणतः एक बहात्तर हजार म्हटला रक्कम प्रायमरी रक्कम सांगितली म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार मग गट पास केला तर तो छत्तीस पास केल्यानंतर हे दोघांनी समजेच म्हणाला आपापलं मग तिथे चार चार मालक होता चार मालक होती त्यांचं त्यांनी समजेच समजून घ्यायचं आणि तिथं त्यांचं त्यांनी लगेच बक्षीस काय असेल ते त्यांचं त्यांनी ठरवून आपलं कुणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायचं त्यांच्या त्यांच्या स्तरावर गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन ट्विलर दिले जाते एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि आ... ते समंजपणाला तो विषय संपवायचा तुमच्या तुमच्या स्तरावर संपवायचा विषय कंडिशनला फायनल म्हणजे गाड्या तुम्ही बक्षीस जर तर बल दोन असणार शाळेत तस काय होणार नाही मागच्या दिवस आहे आम्ही ह्यावेळी फॉर्च्युनर आहे आपले थार होते म्हणून आम्ही आपलं त्या गोष्टीला कोणतं गालबोट लागायला नको म्हणून ते सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काही तसं होणार नाही दोन फॉर्च्युनर आहे त्या प्रत्येकाचा गैरसमज होतोय की आपल्याला तीन फिरायला दोन फॉर्च्युनर आहेत जनरलला एक आहे आणि mm. इकडे एक आहे त्यामुळं ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नाव मला द्यावं दुसऱ्या नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीस तिथं मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव तिथे जाहीर होईल बक्षिसांचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती की तीन चार कारण एवढ्या टू व्हीलर देत दे असताना कुठली कुणाला जाते हे आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे थोड्या एक दोन दिवस वेळ जाणार आणि त्यानंतर मग ह्या बक्षीस वाटप होणार आता जे हे मैदान जे होणार आहे ते ओपनचं मैदान असणार का तीन फेऱ्याचं मैदान असणार कोणचं तीन फेऱ्याचं मैदान कोपनचं तीन फेऱ्याचं मैदान पार्किंगची सोय वगैरे जाऊन तुम्हीच पाहणी करून या कुठं कशा पद्धतीने कुठं जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कुठं होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असतो त्याचा सात किलोमीटरचा राउंड आहे त्याचा आणि या मैदानावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कोण असणार आहे प्रमुख उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे या तिघांची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण हे शिवसेना पक्षाचं अधिवेशन आपण बोलवतोय त्यामुळे बाहेरच कोणी कोणी नसणार आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा केली करण्यात येणार आहे असं दादा मग म्हणाले गॅलरी साधारणतः किती असते आपल्या मैदान पासून मला वाटते सुरुवात झाली गेल्या महिन्यात त्यामुळे ह्या मैदान गॅलरी ही असणारच जेवढा पट्टा आपला जेवढा दोन्ही साइडचा तेवढी इकडे एक हजार अकराशे फूट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फूट गॅलरी असणार आणि दोन साइडला दोन स्क्रीन असणार अ निकालाला पण एक होती आणि खालन जिथन गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयीच व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी बैल पुढं आहे पाठीमाग आहे हे सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खालनं सुटताना पण दोन्ही स्क्रीन दाखवणार आणि निकाल पण दोन स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅडरीवर बसून किंवा उभं राहून कुठनही बघितलं आणि स्क्रीनची साईज सुद्धा वाढवलेली आहे मी मला वाटतं मागच्या सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती हे पन्नास बाय वीसची ची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार अशा चार स्क्रीन टोटल मैदानामध्ये असणार आहे असणारी कधीपासून सर होणार आहे नोंदणी ऑनलाईन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखे पण करतोय ऑनलाईन आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर ह्याच ठिकाणी लाईव्हमध्ये लॉट्स काढणार आहे सात तारखेला दुपारी आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार अशा पद्धतीनं नोंदणीची प्रक्रिया असेल म्हणजे मैदान नऊ तारखेला दोन दिवस आधीच लॉट्स काढले जातात हां दोन दिवस आधी तीन दिवस आधी नोंदणी बंद होईल सहा तारखेला संध्याकाळी सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्हमध्ये लॉट्स काढले जातील आणि आठ नंतर नऊला ला त्या टायमिंग मध्ये तुम्ही हजर व्हायचं सकाळी सात वाजता नारळ पुढे सात वाजता सकाळी पहिला बाहेरून मालक येणार आहेत तर त्यांच्या सर्वांची राहण्याची सोय व्यवस्थित तिथे केली जाणार आहे त्या बैलांच्या खाण्यापिण्याचा समज नियोजन व्यवस्थित राखलं जाणार आहे म्हणजे बरेचसे कॉल पण यायला सुरुवात झाली हो कॉल कॉल यायला सुरुवात झालेली आहे तरी जे बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरून जे बैलगाडी मालक येणार आहेत काय आता बैलगाडी मालक सर्वांनी एकच आव्हान आहे मैदान चांगला आहे प्रवेश फीचा जर विषय घेतला तर फक्त मैदान खेळायचं म्हणले काय असतं बक्षीस आणि प्रवेश फी हीच अडचण नसत्या आपण मैदान रेग्युलर खेळतच असतो आता जर साधं मैदान खेळायचं म्हणलं तर तीन तीन चार चार शेट्टी एका गाडीसाठी म्हणजे चार चार पाच पाच हजार रुपये एका गाडीसाठी आपलं जात असते तसं एक अकरा हजार रुपये प्रवेश फी ठेवल्या म्हणजे प्रवेश फीचा काही तो विषय नाही मोठं मैदान असलं तर आणि त्याच पद्धतीनं आपल्याला बक्षिसाचा बी वर्षाव आहे जरी अकरा हजाराची प्रवेश फी असली तरी आपल्याला ऐंशी हजाराची गाडी आपल्याला भेटणार आहे तिथून त्यामुळं मैदान व्यवस्था आहे आपल्या महाराष्ट्रातील तसं बाहेरच्या सर्व मैदान आपल्यासाठीच फक्त केलेलं आहे नियोजन